रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा परिक्रमेचा आपला आहे 17वा दिवस. आणि या परिक्रमेचा पूर्ण प्रवास, प्रवासामध्ये लागणारे अनेक तीर्थक्षेत्रे, तपस्थली यांची दर्शन आपल्याला घडवण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. कारण अशी अनेक ठिकाणं आहेत ज्यांचं दर्शन आपल्याला कधी एवढ्या खेडोपाडी किंवा जंगलांमध्ये तटकावर येणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे ते दर्शन आम्ही घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आपणही आमच्या अध्यात्म मार्ग चॅनलला सबस्क्राईब करावं, तसेच व्हिडिओला लाईक कमेंट करून आम्हाला सपोर्ट करावा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आणि आज आपण निघालेलो आहोत गोवली या गावामधून आणि गोवली या गावामधून पुढे मांडवा, अंकलेश्वर अशा हनुमान टेकडी या मार्गाने आज आपण समुद्राकडे निघालेलो आहोत. आणि आपण जर मागे बघितला तर हा मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवे आहे. मला वाटतं 48 का काहीतरी नंबर आहे वाटतं नॅशनल हायवे 48 बहुतेक. आणि नॅशनल हायवे असा मुंबई ते अहमदाबाद अशा रोडने आता आपण सध्या मांडवा या गावाकडे चाललेलो आहोत. रोकडिया हनुमान मंदिर येथे आपण सकाळी बालभोग वगैरे चहा वगैरे करून मग पुढे बहुतेक आपल्याला फक्त इथून अंकलेश्वर 10 किलोमीटर आता राहिलेलं आहे. 10 ते 12, फार तर फार 11 किलोमीटर, 11-12 किलोमीटर अंकलेश्वर राहिलेलं आहे. अंकलेश्वर म्हणजे गुजरात राज्यातील एक मोठी सिटी. आणि तसेच पुढे अंकलेश्वरमध्ये रामकुंड असेल, पुढे रुद्रकुंड, सूर्यकुंड, हनुमान टेकडी अशा अनेक तीर्थांचे दर्शने आज आपण घेणार आहोत. तर या हायवेने आता थोडंसं पुढे मांडवा या गावामध्ये आपण शिरणार आहोत, परंतु सध्या आपण या हायवेने चाललेलो आहोत. बघू आजचा प्रवास कसा होतोय, कुठपर्यंत आपण जातोय आणि आपल्याला काय काय आज दर्शनं मिळतात ते तुम्हाला नक्की दाखवण्याचा आपण प्रयत्न करूच आणि दाखवूच. तर बोला नर्मदे हर. मांडवा गावाच्या थोडंसं पुढं आल्यानंतर नोगामा आणि नोगामा या गावातील या भव्य दिव्य अशा हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. रोकडी या हनुमान मंदिर या मंदिराला असं नाव आहे आणि येथे परिक्रमावासियांसाठी राहण्याची, जेवणाची दिव्य अशी सोय येथे केलेली आहे. आणि या मंदिरामध्ये आता आपण आलेलो आहोत अगदी प्रसन्न वातावरणामध्ये. आता येथे दर्शन वगैरे करून थोडासा चहा पाणी नाश्ता बालभोग करून मग आपण पुढच्या मार्गाला निघणार आहोत. राघवे सागरात पाषाण तारिले. ज्या प्रभू रामचंद्रांनी रामसेतू हा पूल बनवल्यानंतर जसे दगड तारले होते त्यातीलच हा एक दगड जवळजवळ 8 ते 10 किलोचा दगड आहे असं यांनी सांगितलेलं आहे इथे. आणि हा दगड बघितला तर पूर्णपणे पाण्यावर तरंगणारा हा दगड आहे. आणि हा जे रोकड्या महादेव मंदिर आहे या मंदिराच्या पुढे हा दगड पाषाण या ठिकाणी पाण्यात तरंगणारा आपल्याला दिसतोय. याचं दर्शन वगैरे करून आता आपण पुढच्या मार्गाकडे निघालेलो आहोत. रोकडिया महादेव मांडवा आणि नौगामा या गावातून आता आपण क्रॉस करून लागलेलो आहोत अंकलेश्वर रोडला. गुजरातमधील अंकलेश्वर ही मोठी सिटी असल्यामुळे आपण आता बघू शकतो की अतिशय मोठा आणि हायवेवरून आपण जात आहोत. आणि हा ब्रिज आहे, खाली जर बघितलं तर खाली पण एक चांगली सिटी, एक तालुक्याचं गाव आहे का नाही माहित नाही आपल्याला, पण तालुक्याच्या गावासारखंच एकदम मोठं अंदाडा म्हणून गाव आहे. आणि अंदाडा या शहरामधून आता आपण हायवेला लागलेलो आहे. आणि अंकलेश्वरचं रामकुंड ते अजून जवळजवळ 3 ते 3.5 किलोमीटर आता वरती आहे, पुढे आहे. आणि आपण जर बघितलं तर या अंकलेश्वर रोडने आता आपण पुढे चाललेलो आहोत. पुढे गेल्यानंतर आपल्याला जो पुढे ब्रिज दिसतोय त्या ब्रिजने आता आपण राईट म्हणजे उजवीकडे जाणार आहोत. इकडे जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजने आपण उजवीकडे वळून आता अंकलेश्वर रामकुंड या ठिकाणी आता आपण चाललेलो आहोत. जवळजवळ 9 वाजलेले आहेत आणि 10 वाजेपर्यंत आता आपण अंकलेश्वरमध्ये पोहोचणार आहोत. मग तेथे जेवणाची वगैरे व्यवस्था काय होते काय बघून तिथल्या परिस्थितीनुसार मग आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर आता चला जाऊया अंकलेश्वरला.
आता आपण आलेलो आहोत अंकलेश्वर सिटीमध्ये आणि 1 किलोमीटरवर आपल्याला रामकुंड राहिलेला आहे. परंतु जर रस्ता बघितला तर खूप जास्त प्रमाणात धूळ आहे. आपण जर बघितलं तर इकडे सुद्धा खूप धूळ आहे, म्हणजे अतिशय धूळ आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे सिटी वगैरे गावं जास्त परवडत नाही. नर्मदा मैयाचं तटक किंवा तटकावरील काही गावं ही आपल्याला जास्त सोयीस्कर आणि सुखकर असतात. आपण जर बघितलं तर इथं पुढच्या बाजूला मोठ्या प्रमाणात धूळ आहे. आपण इकडे पुढे बघू शकता, खूप जास्त हा धुळीचा रोड आहे आणि अशा रोडने आपण चाललेलो आहे. अजून अंकलेश्वर आपल्याला 1 किलोमीटर पुढे आहे. अंकलेश्वर म्हणजे अंकलेश्वर सिटी आहे, परंतु जे मांडवेश्वर महादेव मंदिर आणि रामकुंड जे आहे ते आपल्याला 1 किलोमीटर अंतरावर पुढे आहे. आणि असा एकदम खराब वैताग आलेला धुळीच्या प्रवासातून आपण जात आहोत. वास्तविक अंकलेश्वरचं आपल्याला थोडंसं होतं की सिटी लागणारे वगैरे काही किरकोळ गोष्टी वगैरे आपल्याला ज्या पाहिजेत त्या इथे भेटतील, परंतु अजून आम्ही काही खरेदी तर केली नाही आहे. पण या गावाला आम्ही याच्या अगोदरच वैतागलेलो आहे, कारण एवढ्या प्रमाणात धूळ, गर्दी, गाड्यांचा आवाज, खरंच जी शांतता मैयाच्या तटकावर भेटत होती ते इथे अजिबात भेटत नसल्यामुळं अगोदरच या गावाचा आता कंटाळा आलेला आहे. तर लवकरात लवकर आपण तीर्थांचं दर्शन वगैरे घेऊन अंकलेश्वर सोडणार आहोत आणि पुढे सजोत वगैरे तिकडे जाण्यासाठी जाणार आहोत. तर बघू आता पुढचा प्रवास कसा होतोय, आपल्याला कुठपर्यंत जाणं शक्य होतंय ते. आपण सध्या आलेलो आहोत अंकलेश्वरमधील रामकुंड आणि रामकुंडाचा हा सर्व परिसर. या बाजूला जर बघितलं तर मांडवेश्वर महादेव मंदिर आणि क्षिप्रा गणेश गौतम मंदिर हे दोन मंदिर या ठिकाणी आहेत आणि यांचा इतिहास आणि क्षिप्रा गणपतीचं विशेष या ठिकाणी लिहिलेलं आहे. हे गुजराती भाषेत आहे, तुम्ही वाचू शकता आणि नसेल वाचता येत तर मी सांगतो. हे मांडवेश्वर महादेव मंदिर ज्या ठिकाणी मांडव्य ऋषींनी अनेक काळ तपश्चर्या केली ते मांडवेश्वर महादेव मंदिर आहे. आणि दुसऱ्या बाजूला क्षिप्रा गणेश गौतम मंदिर, अर्थात जे गणपतीचे विशेष आणि मुख्य 32 मुद्रा आहेत त्या 32 मुद्रांपैकी एक ही मुद्रा आहे. आणि या ठिकाणी हातामध्ये फासा असेल किंवा लगाम असेल आणि आपली जी इच्छा आहे, इच्छा पूर्ती करणारा कल्पवृक्ष आणि या कल्पतरूची हातामध्ये धारणा केलेले हे क्षिप्रा गणेश मंदिर आहे. आणि या मंदिराची आणि पुढच्या काळामध्ये जे गौतम गोत्रातील जे वंशज आहे त्यांनी जीर्णोद्धार वगैरे केलेला आपल्याला बघायला मिळतो. तर आता आपण मांडवेश्वर महादेव मंदिर तसेच क्षिप्रा गणेश गौतम मंदिराचं दर्शन करणार आहोत. आणि मागच्या बाजूला जे नर्मदा पुराणात असेल किंवा अनेक ठिकाणी पुराणामध्ये ज्याचं वर्णन आले आहे असे रामकुंड वगैरे याचाही दर्शनाकरता आपण जाणार आहोत. तर सुरुवातीला आपण या मंदिरांचे दर्शन करून घेणार आहोत.
अंकलेश्वरमधील हे रामकुंड नर्मदा पुराणात सुद्धा ज्याचा उल्लेख आहे आणि माँ नर्मदा मैयाच्या परिक्रमेतील एक महत्त्वाचं तीर्थ ज्याला मानलं जातं असं रामकुंडापशी, रामकुंडाच्या जवळ आता आपण आलेलो आहोत आणि रामकुंडाचं दर्शन वगैरे करून येथे हातपाय धुवून मग आपण आता पुढच्या प्रवासाला सजोदा या गावाकडे निघणार आहोत. तर हे आहे अंकलेश्वर येथील रामकुंड आणि हा सर्व अंकलेश्वर येथील मंदिराजवळचा, कुंडाजवळचा हा परिसर. इकडे भव्य दिव्य अशी गोशाळा आहे आणि या कुंडापासून आता आपण पुढे निघालेलो आहोत. हासोट अंकलेश्वर हा जो हायवे आहे इकडून आपण अंकलेश्वरवरून आलेलो आहोत आणि पुढे हासोटकडे आज आपण जाणार आहोत. पण त्या अगोदर आपण या ठिकाणी जे पुढे गाव आलेलं आहे सजोद, या सजोद गावामध्ये आज आपण दुपारच्या जेवणाकरता जाणार आहोत. आणि या मार्गावर म्हणजे अंकलेश्वरकडून तर विमलेश्वर समुद्र तट तिकडे जाताना आपल्याला चार कुंड लागत असतात. आपण या ज्या मार्गाने आलोय या मार्गाने एक आपल्याला सुरुवातीला रामकुंड लागलं, त्याच्यानंतर इथे रुद्रकुंड आपल्याला सजोतमध्ये गेल्यानंतर लागणार आहे आणि पुढे सूर्यकुंड आपल्याला लागतं आणि दुसऱ्या मार्गाने गेल्यानंतर रामकुंड आधी मध्ये बुलबुला कुंड आणि मग सूर्यकुंड असे कुंड लागत असतात. तर रुद्रकुंड आपल्याला आता लागेल सजोत गावामध्ये, जे आपण जेव्हा पुतकेश्वर महादेव मंदिर जिथे जांबवंत महाराजांनी साधना केली तिथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं होतं की रुद्रकुंड दोनच ठिकाणी आहेत. एक म्हणजे आपण जिथे करजन नदी ओलांडली जलाराम महाराजांच्या आश्रमानंतर आपला जो पाटणा वरखड गावाचा मुक्काम होता त्याच्या अगोदर तिथे संगमावर एक रुद्रकुंड आहे आणि दुसरं रुद्रकुंड आपण जिथे आता चाललेलो आहोत त्या ठिकाणी आहे. तर असं सजोत गावामध्ये आता आपण जाणार आहोत. रुद्रकुंड तिथे मंदिरही आहे, तिथे आजचं भोजन करून थोडीशी विश्राम करून मग आपण पुढे हसोट, सगज, वडोदरा, हनुमान टेकडी वगैरे पुढच्या प्रवासात जाणार आहोत. तर आता आपण पहिले या ठिकाणी सजोद या गावामध्ये रुद्रकुंड बघायला जाणार आहोत. तर चला, सिद्धनाथ महादेव मंदिर रुद्रकुंड इकडे हा जाणारा रोड आहे सजोद गावामध्ये. तर इकडे आता आपण निघालेलो आहोत. आपण आलेलो आहोत सिद्धनाथ महादेव मंदिर आणि रुद्रकुंड सजोद येथे. हे जर बघितलं तर हे रुद्रकुंड आहे आणि रुद्रकुंडाचं आपल्याला पहिलं दर्शन या ठिकाणी घेता येईल. जे आपल्या याच्या अगोदरचं रुद्रकुंड होतं तेथे आपल्याला जाता आलं नव्हतं होडी नसल्यामुळे, परंतु आता आपण या ठिकाणी रुद्रकुंडाचं दर्शन घेऊ शकतो. आणि या ठिकाणी जवळच सिद्धनाथ किंवा सिद्धेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आहे. आणि या सिद्धेश्वराचं सिद्धनाथाचं दर्शन सुद्धा आता आपण या मार्गाने जाऊन करणार आहोत. तर चला, सिद्धनाथाच्या दर्शनाकरता आता आपण जाऊया. हे सिद्धनाथ सिद्धेश्वराचं मंदिर आणि आतमध्ये बघितलं तर अतिशय भव्य दिव्य असं शिवलिंग आपल्याला बघायला मिळेल. आणि हे रुद्रकुंड यात बघितलं तर भरपूर प्रमाणात मासे आतमध्ये दिसतील. या ठिकाणी भरपूर मासे इथं आहेत आणि कासव सुद्धा इकडं कासव बसलेले आहेत भरपूर असे. जवळजवळ इकडे जर मोजले तर 10 ते 12 कासव बाहेर आहेत आणि आतमध्ये सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात कासव आणि मासे आपल्याला दिसत आहे. अशा रुद्रकुंडाचं, सिद्धनाथ महादेव कुंडाचं दर्शन वगैरे आपण आता केलेलं आहे. भोजन करून विश्रांती करून आपण आता पुढच्या मार्गाला इथून निघणार आहोत. आमचे अक्षय महाराज सोबत आमच्या आहेत आणि आता आम्ही येथे थोडीशी भोजनाची इकडे व्यवस्था बघून जेवण वगैरे करून मग पुढे निघणार आहोत.
अंकलेश्वरहून निघाल्यानंतर रामकुंड, त्यानंतर रुद्रकुंड, सजोद या गावात आपण दर्शन घेतलं आणि या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत हंसोट या गावामध्ये. हंसोट गावामध्ये आपण जर बघितलं तरी हनुमंतरायांचं सुंदर असं मंदिर आहे आणि इकडं शिवजींचं मंदिर आणि मध्यभागावर सूर्यकुंड किंवा याला हंस तीर्थ असं म्हटलं जातं आणि हंसोट या गावामध्ये हे तीर्थ आहे. परिक्रमा मार्गामध्ये महत्त्वाची मानला जाणारी ही कुंड, रामकुंड असेल, रुद्रकुंड असेल किंवा सूर्यकुंड असेल, त्यातील हे हंसोट गावातील सूर्यकुंडाचं दर्शन आता आपण केलेलं आहे. आणि पुढच्या परिक्रमा मार्गाकडे म्हणजेच आता आपण हनुमान टेकडीकडे निघालेलो आहोत. त्याच्यामध्ये बडोरिया असं काहीतरी एक मध्ये गाव आहे, त्या गावात बघू आता कुठपर्यंत आपला प्रवास होतो किंवा मग हनुमान टेकडी आपल्याला 8 किलोमीटर आहे, तिथपर्यंत आपला प्रवास होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी हनुमंतरायांचं दर्शन करून, सूर्यकुंडाचं दर्शन करून आपण आता हनुमान टेकडीच्या दिशेने निघालेलो आहोत. जिथपर्यंत आपला प्रवास शक्य होईल आपल्याला तिथपर्यंत आता आपण पुढचा प्रवास करणार आहोत. हंसाटमधून आता आपण पुढे निघालेलो आहोत, हनुमान टेकडीकडे आपण चाललेलो आहोत. मध्ये वडोदरा वगैरे एक गाव लागतंय, तिथं पण कदाचित आश्रम असण्याची शक्यता आहे. जर तिथे आश्रम असला, तिथे व्यवस्था असेल, आपण तिथे थांबू. पण त्याआधी आपण बघू शकतो सूर्य मावळतीला चाललाय आणि सुंदर असा रोड आहे, दोन्ही बाजूने झाडं, झाडांना कलर दिलेला आणि रस्त्यावर आलेली ही झाडं. जर उन्हाचं आपण इथं जर चालत असतो तर अजून जास्त मजा आली असती, परंतु आपण आता बघू शकतो की या झाडांमधून येणारे सूर्यकिरण, मावळतीचा सूर्य आणि बडोदरा गावाकडे आता आपण पुढे चाललेलो आहोत. जिथे आता इथून पुढे आपल्याला आश्रम भेटेल तिथे आपण आजचा मुक्काम मस्तपैकी करणार आहोत. मग उद्या समुद्राच्या तटकाजवळ आपण जाणार आहोत. कदाचित उद्या किंवा परवा समुद्र पार करून आपण जाऊ, परंतु त्याआधी आपल्याला लागलेलं हे सुंदर असा रोड आणि रोडवरचं हे वातावरण. फायनली आपण पोहोचलेलो आहोत बडोदरा या गावामध्ये. आणि आपण तसा प्लॅनिंग आपला होता की हनुमान टेकडीला आपण जाऊ, कारण बडोदरा गावामध्ये आश्रम आहे की नाही याची आपल्याला नक्की खात्री नव्हती. परंतु मैयाच्या परिक्रमेत असं म्हटलं जातं आणि बऱ्याचदा आम्हाला याची जाणीव झालेली आहे की आपल्याला जिथं जायचं आहे तिथं आपला मुक्काम बऱ्याचदा होत नाही. तर असं मैयानं ज्या ठिकाणी आपला मुक्काम निश्चित केलेला आहे त्याच ठिकाणी आपला मुक्काम होत असतो. म्हणून या ठिकाणी जर आपण बघितलं तर हनुमान टेकडी या गावाच्या किंवा जे पुढे हनुमान टेकडी मंदिर आहे, दंतराई वगैरे असं काहीतरी गाव आहे दंतराई, तर दंतराई गावाच्या मागे बडोदरा या गावामध्ये हे शक्ती मंदिर अर्थात साक्षात नर्मदा मैयाचं मंदिर आहे आणि नर्मदा मैयाची आज सुंदर अशी मूर्ती आहे. त्या मूर्ती आणि त्या मंदिराच्या परिसरामध्ये आज आपण मुक्काम करणार आहोत आणि आपला प्रवासाचा 17वा दिवस या ठिकाणी विराम घेतोय. तर आतमध्ये मैयाची सुंदर अशी मूर्ती आहे. आपण एकदा हातपाय वगैरे फ्रेश झालो की मैयाची आरती वगैरे झाल्यानंतर तुम्हाला त्या मैयाचं दर्शन नक्कीच घडवू. आणि बाकी काय, आज आपण जवळजवळ समुद्राच्या काठावर आलेलो आहोत. एक 12 ते 15 किलोमीटर अंतर बाकी आहे आणि आजचा 17वा दिवस आणि 17व्या दिवसाचा प्रवास आपल्या इथे विराम घेतोय. नर्मदे हर.